मिरजेत तांबोळी युरोलॉजी अँड अँड्रोलॉजी हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. आजी जैबुन्निसा यांच्या हस्ते केला डॉक्टर झेन यांनी हॉस्पिटलचे उद्घाटन. मिरजेच्या आरफा हॉटेल रोडवर असलेल्या तांबोळी युरोलॉजी अँड अँड्रोलॉजी हॉस्पिटलचे उद्घाटन माननीय आमदार इद्रिसभाई नायकवाडी यांच्या हस्ते करण्यात आले. तर हॉस्पिटलच्या नामफलकाचे अनावरण डॉक्टर इक्बाल तांबोळी यांच्या आई व डॉक्टर झैन तांबोळी यांच्या आजी जैबुन्निसा यांच्या हस्ते करण्यात आले. ऑपरेशन थिएटरचे उद्घाटन डॉक्टर विराज लोकूर यांच्या हस्ते करण्यात आले, तर ओपीडीचे उद्घाटन इक्बाल शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर विराज लोकूर, माजी नगरसेवक अयाजभाई नाईकवाडी, माजी नगरसेवक करण जमादार, माजी नगरसेवक मेनुद्दीन बागवान यांच्यासह विविध मान्यवरांनी डॉक्टर झेन यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. डॉक्टर झेन हे तांबोळी कुटुंबातील तिसऱ्या पिढीचे डॉक्टर आहेत. डॉक्टर झेन यांनी आवाहन केले की किडनी स्टोनच्या सर्व प्रकारच्या लेझर शस्त्रक्रिया, पुरुषांच्या वंध्यत्वमधल्या समस्या व किडनी प्रत्यारोपण अशा विविध तांबोळी हॉस्पिटलमध्ये माफक दरात करण्यात येणार आहेत, तरी गरजूंनी याचा लाभ घ्यावा.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर जैन इक्बाल तांबोळी. अ, मी तांबोळी युरोलॉजी आणि अँड्रोलॉजी हॉस्पिटल, अ, अर्फा हॉटेल रोड, मिरज येथे कार्यरत आहे. हा हॉस्पिटल आम्ही तेरा जुलै दोन हजार पंचवीसला सुरू केलेला आहे आणि आजोबांपासून, वडिलांपासून चालत आलेली जी अ, पुण्याई आहे ते आम्ही थर्ड थर्ड जनरेशन म्हणून पुढे मिरजला आणि सांगलीला सेवेनुसार पुढे घेऊन जात आहोत. अ, माझे क्वालिफिकेशन म्हणजे माझं एम बी बी एस आणि एम एस जनरल सर्जरी हे के एम हॉस्पिटल मुंबईमधून झालेलं आहे. नीट टू थाउजंड नाईन्टीनमध्ये ऑल इंडिया रँक तीन घेऊन मी एम सी एच युरोलॉजी आणि किडनी प्रत्यारोपण याची degree S G P G I Lucknow या इन्स्टिट्यूटमधून घेतलेली आहे. एम आर सी एस ही डिग्री मी लंडनमधून घेतलेली आहे. अ, डिसेंबर दोन हजार चोवीसपासून मी भारतीय विद्यापीठ सांगलीमध्ये सुद्धा स्वतःच्या युनिट घेऊन कार्यरत आहे. अ, माझ्या अ, माझी एक्सपर्टाईज म्हणजे युरोलॉजी आणि अँड्रॉलॉजी. युरोलॉजी म्हणजे किडनी, म्हणजे मूत्रविज्ञान, म्हणजे किडनी, लघवी अ, लघवीची पिशवी, अ, मूत्रनलिका, मूत्रवाहिनी, प्रोस्टेट, अंडकोश, अ, शिश्न या सर्व अ, पुरुष जेनायटल्स ज्यांना आम्ही म्हणतो, याचे ऑपरेशनचे जे काही विकार असतील हे सर्व विकार, त्याच्यापुढे किडनी ट्रान्सप्लांट किंवा शिश्न किंवा मूल न होणं, पुरुषांमध्ये लैंगिक लैंगिक स- समस्या या सर्वांवर ऑपरेशन आणि औषध यावर आपण उपचार करतो. सर्व अ, उपचाराचा मिरज, सांगली आणि अवतीभोवतीच्या सर्व लोकांनी लाभ घ्यावा आणि आमची जी अ, ह- ह- शस्त्र किंवा शल्यचिकित्सा आहे हे सगळ्यांना ला- लाभवावी हीच आमची अपेक्षा आहे.